कृषी प्रदर्शनामधून शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात आलेल्या नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळण्यास मदत होते. हे नवीन तंत्रज्ञान आपल्या शेतात वापरून त्यातून भरघोस उत्पादन घे शेतकरी घेतात व त्यांची आर्थिक उन्नती घडून येते. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी अशी नवतंत्रज्ञानाची माहिती देणारी कृषी प्रदर्शनं उपयुक्त ठरतात, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. कृषी उत्पन्न बाजार समिती व पांडुरंग प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात आयोजित कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी महामहोत्सव कृषी पंढरी दोन हजार चोवीसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रशांत परिचारक, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, कृषी सहसंचालक रफिक नायकवडी, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी दत्तात्रय गवसाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजूबापू गावडे आदी उपस्थित होते. शेतकरी वर्गाच्या कल्याणाकरता शासन प्रयत्नशील. शेतकरी आपला मायबाप, अन्नदाता, लाखांचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांचं दुःख व वेदना जाणून घेण्याबरोबरच त्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी शासनामार्फत विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात येते. यामध्ये अतिवृष्टी, अवकाळी गारपीट या नुकसानीच्या क्षेत्रांची मर्यादा दोन ऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत या अंतर्गत मागील दोन वर्षात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानापोटी पंधरा हजार कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जीकरण, एक रुपयात पीक विमा योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत बारा हजार रुपये देण्याचा निर्णय, शेतकऱ्यांना वीज देयकात माफी, ठिबक सिंचन, दुधाच्या अनुदानात पाच रुपयांची वाढ, बांबू लागवडीकरता हेक्टरी सात लाख रुपयांचं अनुदान, बेदानाचा शालेय पोषण आहारात समावेश, दिवसा वीज देण्याचा निर्णय असे विविध लोककल्याणकारी योजनेच्या माध्यमातून सुमारे चव्वेचाळीस हजार कोटी रुपयांची शेतकऱ्याला मदत करण्यात येते. केंद्र शासनाच्या निगडीत प्रलंबित विषय मार्गी लावण्यासाठी राज्य व केंद्र शासन मिळून काम करत आहे. या वर्षीचा महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे. शासकीय योजनांच्या लाभापासून एकही लाभार्थी वंचित राहू नये. समाजातील सर्व घटकांना न्याय देण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने घेण्यात आलेले विविध निर्णय योजनांमुळे त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवण्याचं काम होत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांपर्यंत या योजना पोहोचवण्याचं काम प्रशासनाने अचूकपणे करावं. समाजातील सर्व घटकाला त्याचा लाभ देण्याबरोबरच एकही पात्र व्यक्ती या योजनांच्या लाभापासून वंचित राहणार नाही, याबाबत प्रशासनाने दक्षता घ्यावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, स्वावलंबनाला चालना. राज्याच्या विकासाकरता समाजातील सर्व घटकांसाठी विविध योजनांचा समावेश करून त्यांना लाभ देण्यात येतोय. हे सरकार शेतकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं आणि सर्वसामान्यांचं आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एक हजार पाचशे याप्रमाणे वर्षाला अठरा हजार रुपयांचा लाभ देण्यात येणार असून या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा करण्यात येणार आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार आहेत. शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय अशा शैक्षणिक संस्थेत विद्यार्थिनींना शैक्षणिक व परीक्षा शुल्क शंभर टक्के माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
युवकाच्या हाताला रोजगार देण्याचं काम सुरू. युवा अप्रेंटिसशिप योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण पदवीदा पदविकाधारक आणि पदवीधर विद्यार्थ्यांना अनुक्रमे सहा हजार, आठ हजार, दहा हजार दरमहा विद्यावेतन देण्यात येणार आहे. तरुणांना रोजगार तसेच उद्योजकाला कुशल मनुष्यबळ मिळण्यास मदत होणार आहे, असं श्री शिंदे म्हणाले. यावेळी माजी आमदार श्री परिचारक यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रारंभी मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी फीत कापून प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. त्यानंतर प्रदर्शनातील विविध दालनांना भेटी देऊन पाहणी करून समाधान व्यक्त केलं. या प्रदर्शनात एकूण दोनशे स्टॉल उभारण्यात आले. त्यापैकी शासकीय विभागाचे पन्नास, महिला बचत गटाचे पंधरा स्टॉल आहेत. इतर महामंडळ, शेतकरी उत्पादक कंपनी, मिलेट उत्पादनं, प्रक्रियायुक्त पदार्थ, सेंद्रिय औषधी पदार्थ, बियाणे, खते, औषधे कंपनी, ठिबक व तुषार सिंचन उत्पादक, कृषी यांत्रिकीकरण आणि गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स आहेत. कृषी पंढरी या प्रदर्शनाला हजारो शेतकरी, वारकरी व नागरिकांनी भेटी दिल्या.